Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण बनवणार आहोत चवळीची भाजी. तर याला छान तोडून घेतलेलं आहे आणि 3-4 पाण्यानं स्वच्छ धुतलेलं आहे. यातला जो माती वगैरे असते तर ते सगळं छान धुवून घेतलेलं आहे. तर इथे मी चवळीची भाजी घेतलेली आहे आणि इथे मी 3-4 मोठे मोठे साईजचे कांदे घेतलेले आहेत, त्याला मोठे स्लाइस कापलेले आहे. आणि ते चण्याची डाळ घेतलेली आहे, मी याला भिजू ठेवली होती, 1-2 तास भिजू ठेवलेली आहे. आणि ते लाल मिरची घेतलेली आहे. तर चला बनवूया आपण चवळीची भाजी आणि खूप छान लागते, लाल मिरचीमध्ये तर स्पेशली खूप छान लागते. आणि वरण भात आणि चपातीसोबत तर खूप छान लागते. वरण भात जर खात असेल तर वरण भातासोबत चवळीची भाजी खूप छान लागते स्पेशली. तर आणि हे खूप छान म्हणजे छान आहे खाण्यात, म्हणजे टेस्ट खूप छान येते चवळीच्या भाजीचा. तर चला बनवूया. या साईडला मी छान मोठे 3 कांदे घेतलेले होते, तर त्याचे छान असे स्लाइस केलेले आहे, कापून घेतलेले आहे. इथे मिरची पण कापून घेतलेली आहे लाल. तुमच्यानुसार तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर मी थोडी जास्त घेतलेली आहे, थोडंसं स्पायसीच छान लागते. तर चला इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. झालं आहे आपण त्याचा ऑइल टाकूया. त्या साईडला मी ऑइल घालते. तर या साईडला ऑइल गरम झालेलं आहे, तर आपण यात मिरची घालूया. मिरचीला थोडा वेळ परतून घेऊ, थोडं कलर चेंज होईपर्यंत. तर या साईडला लाल मिरची झालेली आहे, आपण यात कांदे घालू. आणि मिरचीचा जसा फ्रेग्रन्स येतो ना, छान तसा फ्रेग्रन्स यायला लागलेला आहे. मी कांदे घालते. तर या साईडला आपण कांदे घातलेले आहे आणि याला कांद्याला आपल्याला छान सॉफ्ट होऊ द्यायचे आहे. जरा मी ते झाकून ठेवते. तर बघू शकता या साईडला कांदे सॉफ्ट झालेले आहे. तर यात आपण आता मीठ घालू, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी हळद घालणार मी, आणि थोडंसं धनिया पावडर, तर थोडंसंच बस. छान एकत्र मिक्स करून घेऊ. तर या साईडला आता आपण चण्याची डाळ टाकून देऊ आणि छान एकत्र गरम छान एकत्र मिक्स करून घेते. आणि आता इथेच आपण चवळीची भाजी पण टाकून देऊ.
2 मिनटाला आपण झाकून घेऊ, म्हणजे ते भाजी सॉफ्ट होणार, याला पाणी हे होतात, भाजीचं पाणी सुटतात. तर आता 2 मिनटं कवर केलं आहे, झाकून ठेवलेलं आहे आणि भाजीला पाणी सुटतात, तर तो पाणी हे होणार, सॉफ्ट होणार आहे भाजी थोडीशी. तर मग आपण याला घोटून घेऊ, एकत्र मिक्स करून घेऊ. तर बघू शकता या साईडला मी भाजीला एकत्र मिक्स केलेलं मसाल्यामध्ये आणि याला आपण आता थोड्या वेळाने कवर करून ठेवू आणि याचं पाणी पूर्ण सोक होतपर्यंत, तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजीला शिजवायचं आहे. तर चला, तर बघू शकता या साईडला भाजीला पाणी सुटलेलं आहे आणि पाण्यातच शिजणार, याचं पाणी टाकायची गरज नाही आपल्याला. आणि मिरची पण टाकायची, मिरची पावडर टाकायची गरज पण नाही, कारण की ऑलरेडी आपण मिरची टाकलेली, लाल मिर्च. तर चला याचा आपण पूर्ण पाणी सोकू देऊ आणि तेल सुटेपर्यंत छान याला भाजीला शिजवायची आपल्याला. तर मी आणखी कवर करून ठेवते. तर बघू शकता या साईडला भाजी पण चिमलेली आहे आणि तेल पण सुटलेलं आहे छान. तर इथे भाजी रेडी झालेली आहे, चवळीची भाजी लाल मिरचीवाली. तर इथे मी भाजी ऑफ करून देते, बंद करून देते. तर कशी वाटली रेसिपी नक्की प्लीज कमेंटमध्ये सांगा. तर कशी वाटली रेसिपी प्लीज नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर like and share and subscribe. Bye bye.